दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नाव सांगा, सॉरी मी लेट बोललो.
बाळू ड्रायव्हर मांडवी नाव आहे माझं.
खरं तर आज तुमच्या नावाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे. याच्या अगोदर पण झाली असेल, पण मी तुम्हाला समोरून पहिल्यांदाच बघतो. जसं तुम्ही आज मथुरच्या गाडीवरती बसलाय ना, तसं राहुल दादांच्या तोंडातून तुमची प्रशंसा होत आहे. काय बोलताय आजच्या जी गाडी पळाली त्याच्याबद्दल?
गाडी चांगलीच पळाली आणि एक नंबर झाला गाडी.
नक्की दादा, आज तुमची जी प्रशंसा आहे ना संपूर्ण महाराष्ट्रभर झाली. काय असं कानमंत्र दिलेला राहुल भाईंनी की गटाच्या नंतर, म्हणजे गटाला पण तुम्ही छान पळवली गाडी, पण तो कानमंत्र दिल्याच्या नंतर तुम्हाला एक विश्वास पडला की 100% आज गुलाल?
हा. मला गट पळवताना त्यांनी सांगितलेलं बैला टेक्निक, कारण मी पण पहिल्यांदाच मथुरच्या गाडीवर बसलेलो, त्यामुळे त्यांनी मला सांगितलं बैल कशा पद्धतीने पळवायचा, काय पळवायचा.
हा हा
आणि नंतर मग दोन फेरे त्यांना काय सांगायची मी गरजच पडून दिली.
<laughs> नक्कीच, कारण का जरी गट अंतराने काढला असेल ना तरी पण राहुल भाईंचं ना एकदम ध्यान ना एकदम बारीक असतं की बैलाला कसं हाताळतात. कारण का मथुर असं आहे ना, जेवढं तुम्ही लूज सोडाल ना तेवढा तो पलतोय.
हा,
आणि जो सेमीला शेवटच्या क्षणी तुम्ही टाप टाकलाय ना त्याच्याबद्दल काय बोलाल?
गाडी सेमीला मागच पळत होती आणि दोन्ही पण गाड्या आपल्या शेजारी शेजारी होत्या.
हा
शेवटला निकालात एक 50 फूट अंतरात बैलांनी गाड्या पास केल्या.
हा दादा, आपला मथुर बोलायचं ना सुट्टीला दोन पावलं का मागे असतो, पण सुतावरती किंवा निकालावरती
हा, पुढं बैल पोहतो. दोन्ही पण बैल खाली कमी पोहत होती, पण निकालावर फुल स्पीड लावत होती, त्यामुळे एक नंबर झाला आज.
हा नक्कीच मथुरचं जेवढं कौतुक करावं तेवढंच रायफलचं देखील करायला लागेल, कारण का सात पुरेपूर दोघांची होती, एक नंदी पळून होत नाही.
दोन्ही बैल पळायला लागते, एका बैलानं पळून कधीच गाडी राहत नाही किंवा काय होत नाही.
आणि आज फायनलला म्हणजे बघायला गेलं तर तुमच्या डोक्यावरती एक मोठी जिम्मेदारीच होती, कारण का तुम्ही बोललेलं सेमी नंतर की दादा आपणच नंबर करू.
हो हो, मी सेमी काढला त्यावेळेस अंदाज आलेला की गाडी आज एक नंबर करणार, आणि मी त्यासनी म्हणलेलं आज एक नंबर करून देतो, आणि मी दिलेला शब्द मी पाळला, त्याचा मला अभिमान आहे.
हां, येणाऱ्या कालामध्ये परत आपण मथुरच्या गाडीवरती दिसेल का?
गाडीवर दिसू किंवा आणखी ही गाडी पण पुन्हा एकदा तुम्हाला 100% पळायला दिसते.
<laughs> ओके. आणि अजून काय सांगाल, कारण का रायफलचं पण ना मला तर वाटतं रायफल आणि मथुर पहिल्यांदाच पडला असेल.
पहिल्यांदाच पळाली.
पिंटू शेटने जो नियोजन केलं होतं ना, खरं तर त्यांच्या पैरामध्ये होता, पण त्यांनी नक्कीच स्वतःचा पैरा मोडून, म्हणजे बोलतात ना की भाऊ जेव्हा कामाला नाहीत पण जिवलग मित्र कामाला येतात.
हा, स्वतःचा पायरा मोडून त्यांनी बैल दिला.
आज दोघांनी एकत्र बघून काय बोलताय तुम्ही?
आजचा मैदानाचा खरं सगळं श्रेय आहे ते पिंटू शेटलाच आहे, कारण त्यांच्यामुळं आज ही सगळं जुळून आलं आणि त्यांच्यामुळेच आज एक नंबर झाला.
आणि नक्कीच राहुल भाईंचे म्हणजे जिवलग मित्र आज निंबाळकर सर आपल्यामध्ये नाही आहेत, काय बोलताय त्यांच्याबद्दल? कारण का ते पण एक दिलदार मनाचे राजा माणूस, कधी जेव्हा कधी राहुल भाई दुखापतीमध्ये होते ना, नेहमी त्यांचा हात त्यांच्या पाठीवरती होता.
आज जर सर असतं तर आनंद एक वेगळाच असता, पण आता ते नाही, त्याची कमी वेळोवेळी भासते.
आणि आज तुम्हाला कितवा हिंदकेसरीचा पद मिळाला?
हिंद केसरीचं मैदान माझी सगळी मारलेत मी, पण पहिला नंबर आज पहिल्यांदाच केला मी, एक नंबर.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. दादा, वय तुमचं खूप कमी आहे, म्हणजे यंग आहात तुम्ही. कसं काय शिक्षण वगैरे कसं करून या क्षेत्रामध्ये कसं काय पदार्पण केलंय तुम्ही?
शिक्षण माझं 12वी सायन्सने मी केले.
वा.
आणि माझ्या मोठ्या भावाला नाद होता आणि त्याच्यामुळे मला येऊन नाद लागला.
दादा, बोलत नाही का, सायन्स केलंय तुम्ही म्हणजे मोठ्या म्हणजे पदावर पण जाऊ शकता. काय बैलगाडी क्षेत्रामध्ये असे बोलणार?
बैलगाडी क्षेत्रात एक आनंद आहे.
हा.
सगळ्याच गोष्टी नोकरीने किंवा पैशाने होत नाही त्या. आणि काय कमी नाही यात, करणाऱ्याला भरपूर भेटते.
बरोबर आहे.
आज बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून मी बरंच काय केलं, त्यामुळे मला नोकरीपेक्षा, कुणाची बांधिलकी करण्यापेक्षा मला ही माझ्या वैयक्तिक स्वतःला असं बरं वाटतं.
दादा, खुश आहेत का या क्षेत्रामध्ये?
हो, भरपूर खुश आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही ड्रायव्हर पण आहात, नंदी आहेत का तुमच्या घरी?
हो, माझी घरची पण वासर आहे ती मी वासर घडवतो आणि विकतो.
हा. ओके, म्हणजे
एक साईड बिझनेस आहे थोडक्यात माझा.
बरोबर. नक्कीच या क्षेत्राला तुम्ही कुठेतरी ना कुठेतरी योगदान करताय आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे तुम्ही पण मोठे मोठे नंदी घडवणार, काय बोलताय?
हो, बैल आपल्या दावणीला चांगली होऊन गेलेत आणि इथून पुढे पण आपण वासरू व्यवस्थित बघून घेतो, कारण स्वतः ड्रायव्हर आहे, त्यामुळे बैलाची पारख कधी फेल जात नाही आणि तसं आपण बैल घेतोय आणि घडवतो.
नक्कीच. हा. ओके दादा, तुम्ही मला तर वाटतं पहिल्यांदाच राहुल दादांशी एकदम जवळीक साधली असेल, पहिल्यांदाच एवढे जवळून त्यांच्याशी संपर्क साधला असेल, कसं स्वभावाला वाटले?
हो, आतापर्यंत ऐकू ते दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणून संबोधलं जायचं, पण आज खरोखर म्हणजे सगळी म्हणते ती एकदम बरोबर आहे, दोस्तीत माणूस एक नंबर आहे.
हां, नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. आज एक नंबर केला, असंच बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं नाव करत राहा, आपल्या नंदीचं नाव करत राहा आणि या बैलगाडा क्षेत्राला कुठेतरी एकदम वरच्या लेवलला नेत राहा. खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला आणि धन्यवाद देखील करीन वेळ दिल्याबद्दल. धन्यवाद.